नमस्कार, आपण आहोत आबांकडे आलोय परत एकदा. का आलोय त्याचं कारण ही देवराई फक्त 6 महिन्याची झालेली आहे, पण आपल्या डोक्याच्या वर गेलेली आहे, 10-12 फुटाच्या वर. आणि इथं काय जादू आहे आबा अगदी थोडक्यात सांगतील. आबा, काय वाटतंय देवराई बघून तुम्हाला?
छान वाटतंय. आणि आपण देवराई लावल्यानंतर ह्याला ड्रीप इरिगेशन प्रोव्हाइड केलं.
हां हां
<clears throat> थोडीशी खतं देतो, मध्ये मध्ये तण काढतो आणि रेग्युलर पाणी असल्यामुळं झाडं चांगली वाढली आहेत. सकाळी छान पक्षी असतात इकडं.
वा.
आणि आता अलीकडंच लावलेल्या अंजिराला अंजीर येतात, अंजीर खायला मिळतात मध्ये मध्ये 2-4 तुम्हाला दिले जातात त्यातले.
ओके. हां हां हां
आणि काटेसावर, पळस असे छान वाढलेले आहेत. गोदनचं झाड छान वाढले. आम्ही हादग्याची झाडं आहेत त्याची फुलं काढून भाजी खाल्ली 4 वेळा.
हां. ओके. आता आपण बघतोय की वेगवेगळ्या प्रकारची 100पेक्षा जास्त झाडं लावलेत. आज सक्सेस झालेली देवराई आहे. अगदी रुई निसर्ग जो देतोय ते पण ठेवलंय आणि आबांनी 100 प्रकारची इथं झाडं लावलेली आहेत. आपण याच्यात अगदी कडुलिंबापासून ते काटेसावर, पळस, पांघारा, हादगा, रुद्राक्ष अशा सगळ्या प्रजाती आहेत.
रुद्राक्ष.
आणि याचा फायदा जैवविविधतेला होईल, पक्ष्यांना होईल. आज पक्षी इथले अंजीर खात आहेत, वेगवेगळी फळं आता हळूहळू सुरुवात होतील. अनेक पक्षी, कीटक यांना बहुउपयोगी असलेली ही देवराई नक्की आवर्जून तुम्हाला करायची असेल तर नक्की एकदा भेट द्या. Thank you.